नमस्कार मंडळी, मकर संक्रांतीकरिता तुमच्यावर अगदी शोभून दिसतील अशा 8 सुंदर साड्यांच्या वेगवेगळ्या डिझाईन्स किमतींसोबत आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. यातील आठव्या साडीवरील काठावर तांबूस सोनसळी विणकामाची जाड आणि उठावदार बॉर्डर दिलेली आहे, तर पाचव्या साडीवर सुंदर फ्लोरल एम्ब्रॉयडरी डिझाईन कमालीची दिसून येते. चला तर मग त्या अगोदर आपण पहिली साडी पाहूयात. पहिली साडी मंडळी, ही काळ्या रंगात असणारी बनारसी साडी कॉन्ट्रास्ट बॉर्डरमध्ये येते. या साडीच्या बॉर्डरला सुंदर अशी जरीची मल्टी कलर्समध्ये टेम्पल डिझाईन दिसून येते. तसेच साडीच्या पदरावर सुद्धा गोल्डन आणि लाल रंगात जरी काम दिसते. या साडीवर तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये लाल किंवा डार्क गुलाबी रंगाचा ब्लाऊज मॅच करून या संक्रांतीच्या सणाला एलिगंट लुक क्रिएट करू शकता. या साडीची किंमत रुपये 2852 असून सध्या 68% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 912 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. दुसरी साडी मंडळी, बारीक जरीची किनार असलेली ही कांजीवरम साडी खूपच क्लासी दिसत आहे. साडीला बारीक फुलांची जरीकाम केलेली किनार आणि साडीवरील जरीबुटी डिझाईन साडीला क्लासी आणि मॉडर्न लुक देत आहे. नववधूसाठी या संक्रांतीच्या सणाला हलव्याच्या दागिन्यांसोबत ही साडी युनिक लुक देईल. तसेच साडीला कॉन्ट्रास्ट मरून रंगामध्ये पदर देखील दिला आहे. या साडीची किंमत रुपये 4000 असून सध्या 76% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 949 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. तिसरी साडी मंडळी, बॉर्डरला पाना फुलांची बारीक जरीकाम केलेली ही बनारसी साडी तुमच्या पसंतीला नक्की पडेल. तुम्ही पाहू शकता, साडीच्या बॉर्डरला बारीक कलाकुसरीने जरी काम करण्यात आले आहे. तसेच पदरावरही कारागिराने बारीक जरीकाम केलेले आहे. साडीवर गोल्डन आणि सिल्वर अशा दोन्ही जरीमध्ये ब्रोकेटची डिझाईन आहे. या साडीमध्ये तुम्हाला 9 कलर ऑप्शन्स मिळतात. या साडीची किंमत रुपये 5999 असून सध्या 75% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1499 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. चौथी साडी मंडळी, जर तुम्हाला जास्त भरगच्च जरीकाम नको असेल तर ही सिंपल पण रिच अशी फ्लोरल डिझाईनची साडी उत्तम पर्याय आहे. साडीच्या काठाला आणि पदराला उठून दिसेल अशी सुंदर मल्टीकलरमध्ये फुलांची एम्ब्रॉयडरी डिझाईन केलेली आहे. या साडीवर तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज मॅच करू शकता. या साडीमध्ये तुम्हाला 4 कलर ऑप्शन्स उपलब्ध आहेत. या साडीची किंमत रुपये 8,999 असून सध्या 80% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1,799 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. मंडळी, आतापर्यंत आपण 4 साडी डिझाईन पाहिले. व्हिडिओमधील 6वी साडी ही आजकाल सर्वाधिक ट्रेंडिंग चालली आहे. चला तर मग आपण पुढील म्हणजेच 5वी साडी पाहूयात. 5वी साडी. मंडळी, ही साडी काळ्या आणि लाल रंगाच्या सुंदर कॉम्बिनेशनमध्ये येते. साडीला एम्ब्रॉयडरी काठ असून तो साडीला एलिगंट आणि फेस्टिव्ह लुक देतो. ही साडी सिल्क ब्लेंड कापडाची असल्यामुळे दिसायला रिच वाटते आणि घालायलाही कम्फर्टेबल असते. साडीवर फ्लोरल एम्ब्रॉयडरी डिझाईन आहे, जे पार्टी, सण किंवा स्पेशल कार्यक्रमांसाठी खूपच शोभून दिसते. या साडीमध्ये तुम्हाला 2 कलर ऑप्शन्स उपलब्ध आहेत. या साडीची किंमत रुपये 5,999 असून सध्या 72% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1,679 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. सहावी साडी. मंडळी, ही साडी सुंदर आणि एलिगंट लुक देणारी आहे. या साडीचा काठ साधा पण उठावदार असून तो साडीला छान फिनिश देतो. साडीचा रंग क्लासिक आणि सहज जुळणारा असल्यामुळे ही साडी रोजच्या वापरासोबतच खास प्रसंगासाठीही योग्य आहे. ही साडी हलक्या वजनाच्या कापडात तयार केलेली असून ती नेसायला आरामदायक आहे. या साडीमध्ये तुम्हाला 7 कलर ऑप्शन्स उपलब्ध आहेत. या साडीची किंमत रुपये 2,999 असून सध्या 87% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 389 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. सातवी साडी. मंडळी, ही साडी सोनेरी रंगाची उठावदार काठाची असून काठावर नाजूक काम केलेले आहे, त्यामुळे साडीला अट्रॅक्टिव्ह फिनिश मिळते. साडीचा रंग आकर्षक आणि क्लासिक आहे, जो रोजच्या वापरासाठी तसेच छोट्या कार्यक्रमांसाठीही शोभून दिसतो. या कांजीवरम साडीवर साधी पण सुंदर डिझाईन असून ती जास्त हेवी न वाटता एलिगंट लुक देते.
या साडीची किंमत रुपये 2999 असून सध्या 55% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1349 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. आठवी साडी. मंडळी, ही साडी काळ्या रंगाची असून काठावर तांबूस सोनसळी विणकामाचा जाड आणि उठावदार बॉर्डर दिलेला आहे. साडीवर पारंपरिक विणकामाची नक्षी असून पदर गुलाबी रंगाचा सुंदर कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. ही साडी कॉटन सिल्क फॅब्रिकमध्ये असून घालायला हलकी आणि आरामदायक आहे. ही साडी सण, पूजा किंवा खास कार्यक्रमांसाठी शोभून दिसते. या साडीमध्ये तुम्हाला 8 कलर ऑप्शन्स मिळतात. या साडीची किंमत रुपये 4999 असून सध्या 78% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1099 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. मंडळी, हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून मला नक्की सांगा. तुमची आवडती साडी आउट ऑफ स्टॉक होण्यापूर्वी डिस्क्रिप्शनमधील लिंकवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढच्या धमाल कलेक्शनसोबत. तोपर्यंत धन्यवाद.